हाय फ्रेंड, piu काय करते?
काय नाही, भांडे धुते.
अगं काळी भंगार झाले ते भांडे निघतील का तुला आता? ओय परे, नीट घास भांडे. आ आव इकडे तोंड कर ना माझ्याकडे. सांग बरं कसं कसं घासायची धुवायची कशी भांडच.
मग मी पण असं घासायला.
हा घासा घासा घास. ते तवा निघेल का तुला?
काय?
तवा तवा
तवा नाही धुतणार.
नाही धुणार?
मला नाही येत.
येत नाही होय. झाली भांडी आता धुवून काढ आता.
पाणी तिथं.
तो तिथं आहे, तिथं बस की बसा. आणि ती जाळी कुठे ठेवायची? आ अरे देवा, जाळी म्हणजे भांडीची जाळी ग, तिथं दगडावर ठेवायची असती भांड्याची जाळी. ह्याला बी धुवा लागन. घास पटपट भांडी. अभ्यास करायला न ग काय न ग, हाय का नाही? लय भांडी घास वाटतात वाटतं तुला. आ ए परे नाही.
इथं ठेव. इथं ठेव, इथं ठेव.
हा, धर हो की धर. जवळ पडतंय का तुला? बरोबर.
मग ती भांडी सगळी तिकडे इकडे.
आम्हीच गोळा करून द्यायची वय.
आणि ती टाण्याचं पाणी.
स्टीलची भांडी तेवढी धु मग हो. हा तेवढी आव. इकडे बघ ना, बोल की काहीतरी. अय अगं लय काम पडलंय वाटतं तुला. आ भांडी कधीही पालती घालून ठेवायची असते ती त्याच्यामध्ये, कळलं का? अ धु आता पटपट धु भांडी. केवढी भांडी पडले ती अगं ही. राहू दे आता, मी धुते.
नको.
मग तू धुते?
मी धुते.
बरोबर धुवा मग, आणि काय माझं काम हलकं करते मला. धुवू लागायला या म्हण की भांडी बिंडी.
धुवू लागायला या की भांडे.
मित्रांना बोलव की मैत्रिणीला. आय पिवडे पिवा भांडी धुवू लागायला बोलव की. ओ पुढे किती बाई. 1 मिलियन व्ह्यूज येतील बाई आता ह्याला, तो भांडी घासली म्हणल्यावर. हाय का नाही पिवडे?
जवळ नको धरू.
धु, बोलत बोलत धु ना, बोलत बोलत पिवडे.
Hello friend.
हा, पटापटा बोल ना, श्वेताला कशी बोलते तशी. हा, शाळेला जाते का नाही, अभ्यास केला का नाही ते सांगायचं. अय परे पिवडा, कितवीला आहे शाळेला?
दुसरीला.
दुसरीला आहे तू? खरं बोलत जा जरा तरी अगं.
खरंच बोलते की मग काय.
होय, बरं बरं.
मी मोठी व्हायला लागली आता.
मोठी व्हायला लागली म्हणून भांडी शिकते का मग? बरं बरं.
मला भांडी लई जास्त वाटत.
भांडले कसं वाटते ते? अभ्यास का कर वाटत नाही? एवढी मोठी एवढी भांडी धुतली की अगं तू हुशार आहेस अगं तू कामात बिन. आ, स्वयंपाक पण करते ना सकाळी? चपाती करते ना? आ,
मला चपाती करायला वाटत नाही, तू शिकवतच नाही, मग काय करू?
चपाती
शिकवतच नाही एवढी मोठी करायला, तूच करते.
मग ते मला लई स्वयंपाक करावा लागतंय म्हणून मी करते. चमचा पडलाय बघ पातेल्या खाली, चमचा हाय, पकड आहे.
राहू दे की, काय होतंय, परत देत की.
परत घेते होय? बर बर बर, घ्या परत मग. भांडी तर लय मोठे धुतल्यात बघ, झाडून काढशील का? कामाच्या का टायमाला पिवडे कुठं शाळेत निघून जाशील काय माहिती. काम कर म्हणलं तर आता नको कर म्हणलं तरी करते काम, आहे ना? केस आग लाल लाल दिसायला लागली तुझी. मेहंदी बिंदी लावली काय का लालच आहे ती?
हा?
लालच आहे ती.
झालं.
गोरी पान आहे साग तू. हम्म? काय काय शिकली आज शाळेत? एवढं मोठं ताट तुला धुवायला नाही येत, राहू दे पिवडे. अगं साबण तसंच आहे त्याला.
कुठे?
भांड्याला हाय ती, राहू दे. बारकी बारकी धु भांडी, बारकी बारकी छोटी छोटी भांडी धु.
मी पण धरते हा.
काय?
ही भांडे घासल्यावर.
बर बर बर, हा तू पण धर. अयो काय गाणं येत आहे म्हणायला तुला? मन बरं. अंग असतं का गाणं कुठं? सांग बरं, बोल ना पटपट.
ही काय केलंय ह्याला?
ती नाही काय केलं, कुठं काय केलंय तवा?
दूध पिठान केलंय ही.
मग पीठ म्हणून तर घासायला आणलेत ना, पीठ लागलंय म्हणूनच. नाहीतर मी कशाला घासलं असतं पीठ नसतं तर. हा,
मग हे अजून काय आहे ह्याला?
ते जाऊन बसलंय त्याच्यामध्ये, साबण लागला असं पीठ.
सामान ते पीठ लावूनच घेतलंय.
अगं मग त्याला ती कात्याने घास ना. लय खसखस मेहनत लय लागती भांडी घासायला. आता कवर झाली एकच ताट धुतीस तू. मी धुते, मी धुते, राहू दे की आता.
मी धुते. कळलं का?
ते प्लास्टिकचं भांड धु, राहू दे ती ताट नको. ओके, छोटी छोटी भांडी धु. ओके, घास.
नको ते दे ना.
प्रभुजी सदा ही कृपा हम पे बनाए रखना.
ए गप गप, व्हिडिओ काढ.
गप नसतं व्हिडिओ काढायचं.
सामान लागायला लागले तुझ्या मम्मी.
साबण लागायला लागले.
ठेव आता.
नाही, सरळ साधं बोलायचं आपलं, तसं नाही बोलायचं. साबण तर तसंच आहे अगं.
राहू दे की मग, कशाला कुठं?
ते ताटाला.
राहू दे की मग, मी धुते की परत.
तू धुते?
हम्म.
बर बर, धुवा.
ह्याच्यातलं पाणी टाकायचं असलं की.
पाणी.
हम्म.
बर बर, घासा घासा भांडी घासा. अगं, परत तर मोठी झाल्यावर भांडीच घासायची आहेत की.
मला भांडी घासायच्यात.
मग कशाला तू आत्ताच भांडी घासती? हम्म. तो तो कसं घासती. बास, धुवून टाक आता. औ बास की बास, त्याला एकट्यालाच एकालाच का भाऊ की घास. मग गोळा करून देते तुला भांडी. ओक ओक.
अगं थांब की आता जरा. तू थांब की. दम खाती का नाही?
झाले का?
नाही.
मला स्वयंपाक करायचा आहे, लवकर कर की, धु की भांडी.
मग तू जा की, मला भांडी धुयली करायच्यात भांडी.
बर बर.
भांडी वर ठेवायच्यात तिथं जा.
मग एवढी भांडी धुतलेत मैत्रिणीनं.
तुमची जाळी घेतली होती का कोणी?
झालं का? बरं घास पटा पटा पटा.
आज तू मला मला बोलू नको बरं.
का नका बोलायला?
जा. मला भांडी घासायचे लई.
मग घास ना मग.
तो ती ही फाटल्या.
आ
ही फाटले.
हा, फाटलाय ती माहिती.
मग उलट करूनच घासायचं पण.
हा.
तू कसं घासते पायवर करून कपडे, म्हणून तसं ही भांडे.
आणि धु धु पटापटा भांडे.
ह्याच्यातलं पण घासायचं.
एवढे भांडे धुतले ती आता. या जाळीतली भांडी धुतले ती मैत्रिणींनो. आता पिवडीला अजून एवढी भांडी धुवायची ती. हा, साबण तर तसंच आहे भांड्याला.
कुठे?
तिला तोक धु, तोक साबण तसंच आहे तोक.
ह्याच्यात.
अरे देवा, असं काय केलं? राहू दे की आता. ह्यात मांडून धुती वय.
हम्म.
हुशार आहेस की अगं तू मग. बास झालं, ठेव आता. दुसरी घे भांडी.